नमस्कार, My Classroom आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज जो आमचा व्हिडिओ आहे तो खरंच खूप वेगळा आहे, कारण त्याचा विषयसुद्धा खूप वेगळा आहे. मी जेव्हा मराठा आरक्षणचं मला जेव्हा सर्वे लागला तेव्हा एक मनात शंका होती की आता इथून पुढे वर्गाचं काय होणार, पण मुलींनी वर्ग इतक्या सुंदर पद्धतीनं हँडल केला की मला असं वाटलं की आपण व्हिडिओ करणं गरजेचं आहे आणि म्हणून खरं तर आम्ही हा व्हिडिओ करत आहोत. तर आपण आता मुलींकडूनच ऐकूया की त्यांनी नेमकं काय केलं ते.
सर्वप्रथम तर आहे ना, मॅडम आमच्या रजेवर सर्वेला गेलेल्या होत्या, तेव्हा मॅडमने आम्हाला आदल्या दिवशी सांगितले होते की मी सर्वेला जाणार आहे. त्यामुळे ना मॅडमने आम्हाला ना विषय वाटून दिलेले, इतिहास, गणित आणि इंग्रजी, मराठी असे सर्व विषय आम्हाला टीचरांनी वाटून दिले होते. आणि त्यामुळे आम्ही पहिले पहिल्या दिवशी इतिहास हा विषय खूपच अवघड असतो, त्यामुळे आम्ही सानिका व रियाला इतिहास हा विषय सर्वप्रथम घ्यायला लावला. तेव्हा सानिका व रियाने खूपच असं छान शिकवला. ते आमच्या लगेच जसं मॅडम आम्हाला शिकवतात तसाच हा विषय त्यांनी शिकवला.
आणि दुसऱ्या दिवशीपासून आम्हाला गणिताच्या मुलीने आम्हाला असं सांगितलं की गणित दो दुपारनंतर घेतलं तर मुलींच्या मुलींना समजत नाही आणि त्यांना कंटाळा येतो, म्हणून आम्ही नंतर दुसऱ्या दिवशीपासून गणित प पहिल्या तासाला घ्यायला लागलो आणि तेव्हापासून म्हणजे खूप छान चालू होता आमचा वर्ग.
आणि हा उपक्रम आम्ही पार पाडला आणि ज्या मुलींना जो विषय कळत नाही त्यांना तो वाटून दिला.
मला आर्याचा आणि प्राजक्ताचा विषय खूप आवडला. त्यांनी खूप चा चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं.
मला प्रणाली आणि अक्षरा यांचा हिंदी विषय शिकवला तो खूप आवडला. तो प्रत्येक शब्द त्यांनी समजावून सांगितला, जे कळत नाही ते समजावून सांगितलं आणि एकदम छान पद्धतीने त्यांनी हिंदी विषय आम्हाला शिकवला.
पण तुम्हाला शिकवता कसं आलं,
तुम तुम तुम्ही जसंही करता तसा विचार करून शिकवलं.
त्याच्यासाठी काय केलं तुम्ही,
आधी आम्ही समजून घेतलं
आधी अभ्यास घेतलं.
कसं कसं तुम्ही
समजून घेतलं आणि मग शिकवलं.
म्हणजे
सांगता ते.
आम्ही सर्वप्रथम आधी धडा वाचला, त्यात काय काय मेन आहे किंवा जे समजून घेतलं आम्ही आणि मग मुलींना सांगितलं.
हां.
त्याची एक्स्ट्रा माहिती काय मिळवली का?
हां, म्हणजे आधी सर्च वगैरे केलं होते आम्ही. आता उद्या उद्या जर लेसन शिकवणार आहे तर आम्ही आदल्या म्हणजे मी आदल्या दिवशी सगळं पाहिलं आणि जे शब्दार्थ कळत नाहीत ते पण मी लिहून ठेवले आणि जे मेन मेन असतं ना ते त्याला मी अंडरलाईन करून ठेवलं आणि जरा एक्स्ट्रा हे थिंकिंग केलं की ते कोण होते त्या धड्यात, म्हणजे खूप डिटेक्टिव्ह वगैरे होते ना, आणि नंतर परत तो धडा शिकवला दुसऱ्या दिवशी.
अच्छा, अजून कोण बोलणार आहे?
ठीक आहे. तर अशा खूप छान पद्धतीने मुलींनी हा वर्ग हँडल केला आणि स जेवढं त्यांना शक्य होतं ते धडे त्यांनी एकमेकींच्या चर्चेतून किंवा एकमेकींना समजावून देऊन किंवा असं सर्च करून एक्स्ट्रा माहिती मिळवून ती एकमेकींना देऊन त्यांनी खूप छान पद्धतीनं धडे समजून घेतले आणि त्या पद्धतीनं अभ्यास पण त्यांचा झाला आणि मलाही त्यामुळं खूप आनंद झाला. Thank you.